आम्ही जातोय प्रत्येक प्रभागात, साधतोय नागरिकांशी संवाद. आर चॅनलचा प्रभाग संवाद. आज जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांच्या भावना.
घरात बसणारा नसावा,
चांगलं असलं पाहिजे. ते काय लाईटा वगैरे व्यवस्थित करून घेतलं
घ्यायला पाहिजे.
भावी नगरसेवक जनतेची सेवा करणारा असावा.
आरोग्याकडे जास्त लक्ष, आजारी सध्या जास्त आहेत.
त्यांनी निपक्षपातीपणे त्यांनी विचार करून शहराचा विकास केला पाहिजे.
इथं गटारीची व्यवस्था नाही आहे आमच्याकडे.
नाही, एखादा ऍक्सिडेंट झाला मेला कोणतरी तर तुम्ही नगरसेवक जागे होणार काय?
साधं 1 लिटर पेट्रोल जरी टाकायचं असेल तर 4 किलोमीटरचा फेरा त्या ठिकाणी मारून जावं लागतं.
पण ताबडतोब जी काही लागलीच इम्प्लिमेंटेशन आहे ती इम्प्लिमेंटेशन कार्यवाही ही होत नाही.
कारण लहान मुलांना शाळेला सोडायला जाताना तिकडून अडचण पडते.
कारण आमच्या ज्येष्ठ नागरिकांना फिरायला लांब जायला लागतं. इथं गार्डन वगैरे झालं तर आम्ही इथल्या इथं फिरू शकतो.
आणि मराठा मंदिरकडून जो रस्ता आहे त्याचंही काहीतरी केलं पाहिजे.
आर चॅनलवर पहा आज रविवारी दिनांक 16 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 8:30 वाजता. पुनःप्रसारण सोमवारी सकाळी 8:30 आणि दुपारी 2 वाजता. आर चॅनल, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, प्रभाग संवाद या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहोत आपण प्रभाग क्रमांक 10 मध्ये आणि जाणून घेऊया नागरिकांच्या मनातले प्रश्न, नागरिकांच्या समस्या. नगरपालिकेच्या निवडणुका लागलेत, भावी नगरसेवक कसा असावा असं तुमचं मत आहे?
चांगलाच असावा.
म्हणजे काय चांगला म्हणजे कसं?
बघा, लोकांची विचारपूस करणारा असावा, लोकांच्या अडीअडचणी विचारणारा असावा, तुमच्या उणीवा काय आहे ते विचारणारा असावा, घरात बसणारा नसावा.
घरात बसणारा नसला पाहिजे.
आणि संपर्कात असावा, जनतेच्या संपर्कात असणारा असावा.
सगळ्यात महत्वाचं ते आहे,
अडीअडचणी विचारून घेणारा.
तुमच्या या प्रभागामध्ये अजून काय बाबा अशा समस्या आहेत की ज्या तुम्हाला या माध्यमातून सांगायच्या आहेत की ज्या भावी नगरसेवकांना पूर्ण केल्या पाहिजेत?
पुष्कळ आहेत.
कोणत्या आहेत तरी?
हे बघा, आता आम्ही आमचा स्वतःचा संडास आहे. तुम्ही आता वार्ता म्हणून आलाय, पाठीमागे संडास बघून यायचं, तिथं कोण केव्हा पडेल आणि त्यात कधी बुडेल काय सांगता येत.
बरोबर.
संपूर्ण पूर्ण पडलेला, स्लॅब पूर्ण पडलेला आहे. जरा पाय सटकला तिथं आम्ही जात नाही, पण डोळ्याने बघितले तर सांगतो तुम्हाला.
अच्छा अच्छा.
आमचा का स्वतः संडास आहे.
नाही, बरोबर बरोबर.
पण त्यात एखादा नागरिक पडला तर जी बदनामी कोणाची होणार आहे? नगरपालिकेची बदनाम होणार.
बरोबर.
त्या नगरसेवकांची काळजी घेतली पाहिजे. असेच बऱ्याच आहेत अडचणी.
अशा बऱ्याच आहेत.
स्वच्छता विभागात तर फारच अडचणी आहे.
स्वच्छते
कारण तुम्ही सुंदर शहर असं नाव जे घोषवलेलं आहे त्यापर्यंत स्वच्छता अजून तशी त्यापर्यंत झालेली नाही.
भावी नगरसेवक कसा असला पाहिजे?
चांगलं असलं पाहिजे.
काय चांगला म्हणजे कसा असला पाहिजे, काय वाटतं?
सगळं काम करायला पाहिजे.
हा, तुमच्या ह्याच्यात काय काम आहे?
सगळं काम, आता रस्त्याची कामं, गटरची कामं केली पाहिजे.
ही केली पाहिजे. केली पाहिजे.
होय.
कुठलं असं काम बाबा जे जास्त महत्वाचं वाटतं तुमच्या वार्डात?
जे आता भावी नगरसेवकांना केलं पाहिजे?
आता राहिलेली आता करायला नाही, पहिला केलेली आहेत. आता काय गटर काय हे नाही सोडा, रस्ता पण आता परवा केल्यात. आता सगळं हाय. आता काय काम करतात बघूया राहिल्यात.
म्हणजे आता बघायचं.
हा, आता आता काय करतात बघूया की आता राहिलेली तरी काय एवढं हे नाही. आता काय करतात बघूया.
बघायचं.
हा.
भावी नगरसेवक कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
काय ना, आपलं वार्ड चांगलं ठेवावं हेच की.
वार्ड चांगलं ठेवण्यासाठी काय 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 अपेक्षित आहे तुमच्या वार्डात तुम्हाला?
काय आता हेच की हे संडास जवळ जरा हे असते, हे जरा हे करून हा, सार्वजनिक.
कुठला सार्वजनिक संडास? बरं, तिथं काय आहे?
आणि काय ते काय लाईटा वगैरे व्यवस्थित करून घेतलं हा, एवढंच.
घ्यायला पाहिजे. अजून तुमच्या प्रभागात काय बाबा भावी नगरसेवकांना जास्त लक्ष घातलं पाहिजे या कामात?
कुठं असं गरीब गोर असतं त्यांनाच मी जरा हे करून घेतलं, समजून घेतलं तर बास, एवढंच की.
एवढंच.
आणि
भावी नगरसेवक जनतेची सेवा करणारा असावा, वार्डाचा विकास व्हावा.
तुम्ही ज्या वार्डात राहतात प्रामुख्यानं बाबा कोणत्या समस्येकडे लक्ष वेधू शकता की बाबा भावी नगरसेवकांना त्या कामाकडे लक्ष देणं गरजेचं आहे?
साफसफाई.
अच्छा.
दुसरी गोष्ट आपल्या रस्त्याचे कामं आणि आरोग्यावर, म्हणजे जनतेच्या आरोग्याकडे त्यांनी लक्ष द्यावं.
लक्ष द्यावं. एवढीच कामं तुम्हाला अपेक्षित आहे? अपेक्षित आहे.
अपेक्षित.
एवढीच अपेक्षित आहे.
भावी नगरसेवक रस्ते करावं, गटारा करावं, आरोग्याकडे बघावं इकडे.
तुमच्या प्रभागात काय बाबा नेमक्या कोणत्या समस्येकडे बाबा भविष्यात येणाऱ्या नगरसेवकांना जास्त लक्ष वेधलं पाहिजे असं?
आरोग्याकडे जास्त लक्ष, आजारी सध्या जास्त आहेत, पाण्याचा पुरवठा व्यवस्थित करावं.
माझ्या मते ज्या काही मूलभूत गरजा आहेत, म्हणजे गटार आहेत, पाणी आहेत, फवारणी आहे, गवत काढणं आहे किंवा कचऱ्याचा निचरा करणं वगैरे आहे, त्याशिवाय मोठ्या गोष्टी रस्ते आहेत वगैरे, ह्या गोष्टी मूलभूत तर झाल्याच पाहिजेत. शिवाय आरोग्याच्या बाबतीत किंवा शिक्षणाच्या बाबतीत वगैरे सुद्धा त्या उमेदवारांनी पुढाकार घेतला पाहिजे असं मला वाटतं. आत्ताच्या निवडणुकीमध्ये हा नगराध्यक्ष डायरेक्टली निवडला जातो.
बरोबर, जनतेतून निवडला.
जनतेतून, त्यामध्ये मेजॉरिटीनं कुठल्याही पक्षाचा होत नाही. त्यांनी निवडून आल्यानंतर तो कुठल्याही पक्षाचा असावा, पण त्यांनी ते हे करत असताना तिथं राजकारण न करता किंवा पक्षीय बलाबल न बघता किंवा हा माझ्या पार्टीचा तो माझ्या पार्टीचा असं न करता त्यांनी निपक्षपातीपणे त्यांनी विचार करून शहराचा विकास केला पाहिजे.
खरं तर माणिकबाग या कॉलनीमध्ये गेले 15-20 वर्ष आम्ही राहतो आहे. इथं गटारीची व्यवस्था नाही आहे इथं आमच्याकडे. तर नगरसेवक कसा असावा, कामं म्हणजे सर्वांचे कामं करणारा असा हा नगरसेवक असावा, सर्वांना मिळून मिसळून कुठल्याही कार्यात प्रत्येकाला सहभागी करून घेणारा आणि आमच्या गल्लीचं, कॉलनीचं, त्या प्रभागाचं हा विकास करणारा असा हा नगरसेवक आम्हाला पाहिजे आहे.
आणि त्यामुळं जर असा नगरसेवक मिळाला तर गल्लीचा म्हणा किंवा प्रभागाचा, गडहिंग्लज तालुक्याचा, देशाचा असा विकास होईल. यासाठी विकासावर भर देणारा आणि या तरुण पिढीचा, आता तरुण पिढी जर पाहिली तर त्याला रोजगाराचा प्रश्न आहे, म्हणजे या बाबतीत असा जरा विचार करणारा असा हा नगरसेवक आम्हाला पाहिजे आहे.
भावी नगरसेवक म्हणजे काय, नुसते सोशल मीडियावर गुलाल आमचाच, एक नंबर मी, दादा आमचा, वादा आमचा, हे सगळं बंद व्हायला पाहिजे. तुम्ही निवडून आल्यानंतर 5 वर्षात काय करणार हे तुमचं व्हिजन जनतेसमोर ठेवलं पाहिजे. तर ह्या आमचा वार्ड 10 नंबर आहे, त्या वार्डातला हे रस्ता इथला मराठा चित्तर मंदिरच्या बाजूचा रिंग रोडला अटॅच होणारा ते व्हायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
परत कोपऱ्यावर ते 600 गाड्या आहेत, कोपऱ्या कोपऱ्यावर आहेत.
कोपऱ्या कोपऱ्यावरती, बरोबर बरोबर.
ज्येष्ठ नागरिकांना चालायला पण अडचण होती.
हम्म, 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 हम्म.
मग एखादा ऍक्सिडेंट झाला, मेला कोणतरी, तर तुम्ही नगरसेवक जागे होणार काय?
अच्छा. बरोबर.
अपघात व्हायलाच पाहिजे का, असं आहे काय?
माझ्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर या प्रभागामधून येणारा जो नवीन नगरसेवक जो आहे, मुळात हा जो एरिया जो आहे तो आपण नगरपालिकेमध्ये उशिरा समावेश झालेला आहे. बड्याच्या वाडीच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असणारा भाग, त्यामुळं यापूर्वी सुद्धा एक पोटनिवडणूक झाली. त्या पोटनिवडणुकीमधून 2 नगरसेवक या भागातून गेले.
बरोबर.
मात्र आता सार्वत्रिक जी निवडणूक जाहीर झाली आहे या निवडणुकीमध्ये जो कोणी नगरसेवक म्हणून निवडून येईल तो लोकांच्या संपर्कात असणारा, सातत्यानं संपर्कात असणारा, या भागाचे प्रश्न सोडवणारा, सार्वजनिक वैयक्तिक प्रश्न थोडेसे बाजूला राहू द्या, मात्र सार्वजनिक प्रश्न जे आहेत ते सार्वजनिक हिताचे प्रश्न जे आहेत ते सोडवणारा असा सक्रिय असावा, सुखदुःखामध्ये सहभागी, सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असणारा असावा, असा एक नगरसेवक असावा असं मला वाटतं.
बरोबर. पण सार्वजनिक प्रश्न.
मराठा मंदिर चित्रमंदिर जवळून जो रस्ता जातो तो रस्ता एक 2 व्यक्तींच्या वादात बरेच वर्ष बंद होता.
बरोबर.
2020ला तो रस्ता खुला झाला. खुला झाल्यानंतर तो रस्ता जो आहे तो नागरिकांना जाण्या येण्यासाठी योग्य असला पाहिजे, सुस्थितीत असला पाहिजे, या दृष्टिकोनातून नगरपालिकेने त्याच्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलं. आणि तो जो मराठा मंदिरला लागून जो जो रोड जो आहे, आम्हाला सगळ्या लोकांना साधं 1 लिटर पेट्रोल जरी टाकायचं असेल तर 4 किलोमीटरचा फेरा त्या ठिकाणी मारून जावं लागतं. आणि नगरपालिकेने या बाबतीमध्ये थोडंसं लक्ष दिलं आणि जो खुला झालेला रस्ता आहे 2020 मध्ये हा रस्ता खुला केला, तो विषय हायकोर्टापर्यंत गेला.
आणि त्याच वेळी ज्या दिवशी हा रस्ता खुला झाला त्याच दिवशी जर नगरपालिकेने लक्ष देऊन जर थोडंसं खडीकरण केलं असतं, डांबरीकरण थोडंसं बाजूला राहू द्या किंवा तो रिंग रोडचा विषय थोडासा बाजूला राहू द्या, मात्र लोकांना जाण्या येण्यासाठी सुटेबल असा जर रस्ता केला तर लोकांचे बरेचसे प्रश्न सुटतील. कारण पलीकडच्या बाजूला जागृती हायस्कूल आहे, बरीचशी शाळा आहेत, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते सकाळी मॉर्निंग वॉकला वगैरे जातात, त्यांच्यासाठी अत्यंत तो गैरसोयीचा होतोय. त्यामुळं नगरपालिकेनं याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालावं आणि थोडंसं जर पॉलिटिकल प्रेशर वगैरे जर काय असेल तर तोही बाजूला करावा आणि तो रस्ता नागरिकांना जाण्या येण्यासाठी योग्य करावा.
की येणारा जो आता भावी काळात आपल्याला जो मिळणारा नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे किंवा नगरसेवक असतील, हे एक आपण कसं एक आदर्श व्यक्तिमत्व असावं किंवा ज्या काही आपल्या नगरामध्ये, आपल्या शहरामध्ये ज्या ज्या काही लेस कमिंग्ज आहेत, उणीव आहे, कमतरता आहेत, ज्या ज्या काही भौतिक सुविधा उपलब्ध नाहीत, त्या भौतिक सुविधांची उपलब्धता ही त्यांच्याकडून होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मगाशी मी म्हटलं की आदर्श, बऱ्याच वेळा काय होत असतंय की नगरपालिकेमध्ये आता ते सर्रास सगळीकडेच जात असतंय. आम्ही बऱ्याच वेळा आमचे शेजारी नाईक सर असतील, आमचे अध्यक्ष खोत साहेब असतील, की आम्ही बऱ्याच वेळा नगरपालिकांच्यामध्ये जाऊन आलेलो आहे. कसं होतंय या ठिकाणी आपल्या विविध गडहिंग्लज शहरामध्ये विविध कॉलनींच्यामध्ये जे जे काही गटाराची ही असेल समस्या असेल किंवा कचऱ्याची समस्या असेल किंवा कडेला जे दोन्ही साईडला जे वाढलेलं रान असेल, या बऱ्याच समस्या आहेत. आम्ही बऱ्याच वेळा त्या ठिकाणी आवाज उठवतो. आम्ही बरेच जण मिळून मिळून त्या ठिकाणी CEOना आम्ही सांगतो, विविध नगरसेवकांना सांगतो, पण ताबडतोब जी काही लागलीच इम्प्लिमेंटेशन आहे ती इम्प्लिमेंटेशन कार्यवाही ही होत नाही.
भावी नगरसेवक हा आमचा वॉर्ड 10 नंबर हा आम्हाला आमच्या सहकार्यासाठी व आमच्या ज्या समस्या आहेत त्या आमच्या नळाच्या पाणीच्या व रस्त्याच्या आणि ज्या गार्डनसाठी आम्हाला ज्या ओपन स्पेस आणि पॉईंट सगळे ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला ज्या सगळ्या गोष्टी करून आम्ही भावी नगरसेवक हे आमच्या पाठीशी राहावं आहे आणि ह्या 5 वर्षाला असंच आमच्या पाठीशी राहू दे आणि आमची ही कळकळीची विनंती आहे.
भावी नगरसेवक कसा असावा, काय वाटतं तुम्हाला, कसा असला पाहिजे भावी नगरसेवक?
रस्ते, पाण्याची, लाईटची सोय व्यवस्थित असावी. लहान मुलांच्या आरोग्यासाठी त्यांनी काय ते सुधारणा कराव्या, खेळासाठी.
तुमच्या वॉर्डामध्ये कोणकोणत्या प्रामुख्यानं कामं केली पाहिजेत भावी नगरसेवकांना असं वाटतं तुम्हाला?
रस्त्याचं काम आणि ह्याचं लहान मुलांना खेळायला
गार्डनचं.
खेळायला गार्डन नाहीये इथं, त्याचं गार्डनचं काम झालं.
लहान मुलांना खेळायला गार्डन आहे आणि आमच्या वयस्कर लोकांना
आणि जो मराठा चित्रमंदिरच्या इथे रस्ता खराब झालेला आहे तो दुरुस्त करून द्यावा.
मराठा चित्रमंदिरच्या इथं काहीतरी हा मगाशी पण कोणतरी विषय काढला,
तो खराब रस्ता आहे कारण लहान मुलांना शाळेला सोडायला जाताना तिकडून अडचण पडते, फिरून यू टर्न घ्यायला लागतो, त्यामुळे तिथून जवळपास पडतंय तो.
अडचण पडते, फिरून येऊन घ्यायला तो रस्ता एक झाला पाहिजे. सांगायचं
कारण आमच्या ज्येष्ठ नागरिकांना फिरायला लांब जायला लागतं. इथं गार्डन वगैरे झालं तर आम्ही इथल्या इथं फिरू शकतो.
म्हणजे इथलं गार्डनची व्यवस्था व्हावी असं वाटतं.
व्यवस्था व्हावी, लहान मुलांना खेळायला पण होत आहे, आम्हाला पण होत आहे. रस्ते खराब झाले तर रस्ते करावे.
ओके.
आणि महिला नगरसेवक असल्यास आमच्या बचत गटाच्या वगैरे सबलीकरण, महिला सबलीकरणसाठी ते
प्रयत्न करा.
भावी नगरसेवक हा काम करणारा आणि आपल्या वॉर्डातील असावा, जेणेकरून त्याला इथल्या मूलभूत प्रश्नांची जाण असावी. आणि मग ते आपल्याला वेळ देणारा, काही जरी काम सांगितलं तरी ते काम करणारा असावा.
तुमच्या प्रभागामध्ये प्रामुख्यानं कोणत्या कामाकडे लक्ष वेधाल की ज्यांनी येणाऱ्या भावी नगरसेवकांना ते पहिल्यांदा सोडवलं पाहिजे?
आत्ता आमच्या डॉक्टर कॉलनी तर आम्हाला पार्किंगचं महत्व म्हणजे ट्रॅफिकचं हे भरपूर हे आहे.
बर बर
ते पहिला नियोजन व्यवस्थित लावून त्याचं हे केलं पाहिजे. आणि मराठा मंदिरकडून जो रस्ता आहे त्याचंही काहीतरी केलं पाहिजे.
हा हा